अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, shree स्वामी समर्थ. रोज सकाळी पूजा झाल्यानंतर आणि संध्याकाळी दिवे लागणीच्या वेळेला तुम्ही तुमच्या घरामध्ये उदबत्ती, धूप, अगरबत्ती लावतच असाल. पण ते लावून झाल्यानंतर त्या उदबत्तीची जी राख असते किंवा जी ऊद असते धुपाची, त्या सगळ्याचं नक्की काय करावं, ती कशा प्रकारे विसर्जित करावी, शास्त्र या बाबतीमध्ये काय सांगतं, चला तर बघूया. मंडळी, आपण घरामध्ये रोज पूजा करतो, त्यातील उदबत्तीची राख, कापुराची राख, दिवा लावल्यानंतर उरलेल्या वाती आणि पूजा साहित्य या सगळ्या गोष्टी पवित्र असतात. या पूजेच्या अवशेषांचा अनादर केल्यास घरामध्ये नकारात्मकता ही वाढू शकते, म्हणून त्यांचं योग्य प्रकारे विसर्जन करणं अत्यावश्यक आहे. आता पूजेचं हे साहित्य जे आहे ते तीन पद्धतीने विसर्जित करता येतं. त्यापैकी पहिली पद्धत आहे म्हणजे वाहत्या पाण्यामध्ये विसर्जित करणं. हे सगळ्यांनाच माहिती आहे. नदीपात्रामध्ये या सगळ्याचे विसर्जन तुम्ही करू शकता. ही शास्त्रानुसार सांगितलेली पारंपरिक पद्धत आहे. यामध्ये पूजेची राख असेल, फुलं, हार, वातींचे अवशेष हे सगळं तुम्ही नदी असेल, तलाव असेल, तुमच्या भागामध्ये जो कुठला नैसर्गिक पाण्याचा स्रोत आहे त्यामध्ये तुम्ही हे विसर्जित करू शकता. वाहत्या पाण्यामुळे ती ऊर्जा शुद्ध होऊन पुन्हा सृष्टीमध्ये समाविष्ट होते. पण विसर्जन करताना प्लास्टिकच्या पिशवीसहित ते साहित्य वाहत्या पाण्यामध्ये टाकू नये. कागदाच्या पिशवीत किंवा थेट पाण्यात टाकावं, त्यामुळे पर्यावरणाची हानी देखील होणार नाही. पण आता त्यातही एक महत्त्वाचा मुद्दा असा आहे की वाहतं पाणी मिळणं फार अवघड आहे. त्याचबरोबर नदी असेल, तलाव असतील, त्यांच्या स्वच्छतेची मोहीम सरकारकडून राबवली जात आहे. अशामध्ये आपण अशा पद्धतीने निर्माल्य, पूजेची राख किंवा आपलं जे काही साहित्य आहे ते वाहत्या पाण्यामध्ये टाकणं कितपत योग्य आहे बरं, असाही विचार मनात येऊ शकतो. आणि म्हणूनच त्यावर एक पर्यायी उपाय म्हणजे दुसरा उपाय, तो म्हणजे झाडांच्या मुळाशी विसर्जन करणं. पूजेची राख किंवा भस्म तुळस, केळी अशा पवित्र वृक्षांच्या मुळाशी मातीमध्ये तुम्ही विसर्जित करू शकता. घरामध्ये तुमच्याकडे ज्या कुंड्या असतील, जी झाडं असतील, त्यांच्या झाडांच्या मुळाशी हे सर्व साहित्य तुम्ही विसर्जित केलं तरी सुद्धा त्यामुळे झाडांना पोषणच मिळेल आणि साहित्याचा देखील अनादर रोखला जाईल. तिसरा उपाय म्हणजे शिवलिंगावर किंवा हवन कुंडातून मिळालेलं शुद्ध भस्म हे अत्यंत पवित्र मानलं जातं. हे भस्म कपाळावर किंवा शरीरावर लावण्यासाठी एका स्वच्छ डबीमध्ये सुद्धा तुम्ही साठवून ठेवू शकता. उदबत्ती जी तुम्ही रोज लावता त्याची रक्षा सुद्धा एका डबीमध्ये साठवून ठेवून ती तुम्ही रोज लावू शकता. या तीन पर्यायांपैकी कुठलाही एक पर्याय तुम्ही निवडू शकता.
पण 5 चुका मात्र अशा आहेत ज्या अजिबात करू नयेत. पूजेचं साहित्य कोणतंही साहित्य असेल, घरातील कचरापेटी किंवा रस्त्यावर फेकू नका. कचरापेटीमध्ये विसर्जन करणं हा देवाच्या साहित्याचा अपमान मानला जातो. त्याचबरोबर घाणेरड्या जागी विसर्जन करू नका. स्नानगृह, शौचालयाच्या आसपास जिथे अस्वच्छता आहे अशा जागेमध्ये चुकूनही पूजेची राख पडू नये, त्यामुळे दोष लागतात. पूजेचं साहित्य हे जास्त दिवसांसाठी घरामध्ये साठवून ठेवू नका. ते लवकरात लवकर योग्य पद्धतीने विसर्जित करणं आवश्यक आहे. राख विसर्जित करताना ती चुकूनही पायाखाली येणार नाही याची काळजी घ्यावी. पायाखाली आल्यास ते अशुभ मानलं जातं. अमावस्या किंवा ग्रहण काळामध्ये पूजेच्या साहित्याचं विसर्जन हे टाळावं. विसर्जन नेहमी चांगल्या दिवशी सकाळी किंवा संध्याकाळी करावं. मित्रांनो, या छोट्या छोट्या नियमांची काळजी घेतली तर सकारात्मकता आपल्या घरामध्ये टिकून राहते. त्याचबरोबर वास्तुशास्त्रानुसार आपण ज्या घरामध्ये राहतो त्या वास्तूमध्ये तुलसी ही पवित्र वनस्पती नेहमी असावी. आपल्या वास्तूमध्ये देवघरामध्ये देव जास्त असू नयेत. जे देव आहेत त्यांची योग्य प्रकारे काळजी घेतली जावी. व्यवस्थित पूजा व्हावी. आपल्या वास्तूच्या सभोवती वड, पिंपळ हे वृक्ष असू नयेत. रात्री दिवे लागणीच्या वेळी घराचे दरवाजे उघडे ठेवावेत, त्यामुळे घरामध्ये लक्ष्मी येते. दिवे लागणीच्या वेळी कचरा काढू नये, अर्थात संध्याकाळच्या वेळेला घर झाडू नये. हे साधे साधे नियम आहेत जे खरं तर आपली आई, आजी आपल्याला फार पूर्वीपासून सांगत आलेले आहेत. पण या गोष्टींना वास्तुशास्त्रामध्ये अत्यंत महत्त्व आहे. आपल्या घरातील दारं, खिडक्या उघड्या ठेवाव्यात, त्यामुळे घरामध्ये शुद्ध हवा आणि प्रकाश येतो. खास करून सकाळी उठल्यानंतर सगळ्यात आधी घराच्या सगळ्या खिडक्या उघडायला हव्यात. घरामध्ये नेहमी सूर्यप्रकाश यायलाच हवा, त्यामुळे घरातली नकारात्मक ऊर्जा ही निघून जाते आणि सकारात्मक ऊर्जा ही घरामध्ये येते आणि शुद्ध ऑक्सिजन सुद्धा मिळतो. घराच्या आसपास पारिजात अर्थात प्राजक्त, गुलमोहर, केळी, नारळ अशी सकारात्मक ऊर्जा देणारी झाडं नेहमी असावीत. कडुलिंबासारखे औषधी वृक्ष सुद्धा तुम्ही तुमच्या घराच्या आजूबाजूला लावल्यास अनेक आजारांमध्ये त्याचा फायदा होतो. देवघरामध्ये रोज न चुकता तुपाचा दिवा जर तुम्ही लावला तर तुमच्या घरामध्ये सकारात्मक सशक्त अशी ऊर्जा आपोआप तयार होते. दिसायला या गोष्टी अगदी छोट्या छोट्या दिसतात, पण या घरातलं वातावरण शुद्ध आणि पवित्र करतात. घरातलं वातावरण चांगलं असेल तर बाहेरून तुम्ही कितीही थकून आलात, मन कितीही उदास असेल तरी आपल्या घरामध्ये आल्यानंतर आपल्याला आपोआपच प्रसन्न वाटायला लागतं. या बाबतीतला तुमचा अनुभव काय आहे कमेंट करून नक्की सांगा. मंडळी, वास्तुशास्त्र, ज्योतिषशास्त्र, अंकशास्त्र यासारख्या विषयांवर तुमच्या मनात काही शंका असतील तर त्या कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. तुमच्या प्रश्नांची उत्तरं घेऊन येण्याचा प्रयत्न मी नक्कीच करेल. त्याचबरोबर आणखी कोणत्या विषयावरचे व्हिडिओ तुम्हाला ऐकायला आवडतील ते सुद्धा कमेंट करून नक्की सांगा. म्हणजे तुम्हाला हव्या असणाऱ्या विषयांवर सुद्धा व्हिडिओ घेऊन मी नक्कीच येईल. ज्योतिषशास्त्र, अंकशास्त्र, वास्तुशास्त्र यांसारख्या विषयांवरच योग्य मार्गदर्शन तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा माझा हा छोटासा प्रयत्न आहे. तेव्हा तुमच्या शंका कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या श्री स्वामी समर्थ यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब मात्र करायला विसरू नका. भिवू नको, स्वामी सदैव पाठीशी आहेत.